आणतानाच बोललो होतो, ह्याचं नाव सिकंदरच ठेवायचं, जो जिता वही सिकंदर. चांगले चांगले बैलांना घाम फोडलाय आणि त्यानं टाकलेले आहेत. त्याचं जर शरीरदृष्टी पाहिली तर तुम्हाला असं वाटेल की शारीरिकदृष्ट्या तो एकदम कमकुवत आहे, पण पाय लागला मैदान आला ना की तसं कसं आहे, हाडात मांद असतं तर त्याच्या हाडात मांद आहे. एकदा लागला की सुट्टी देत नाही, फक्त शेजारच्यांना साथ दिली पाहिजे, असं सिकंदरचं काम आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज आलेलो अख्ख्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान हिंद केसरी मैदान, पेडगाव हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये जवळजवळ हजाराच्या वर गाड्या आल्यात आणि अख्ख्या महाराष्ट्रात मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला ओळखला जातो तो म्हणजेच की आपला वाईकरांची आणबान शान पैलवान सचिन शेठ चव्हाण आणि विनोद शेठ चव्हाण, रायफल ग्रुप 8181 यांचा रायफल 8181 आणि सिकंदर 8181 ही बैलं आलेली आहेत मैदानामध्ये आणि दणक्यात त्यांनी गट पास केलाय आणि सेमी फायनलसाठी पात्र झालेत. तर रायफल बैलाचे मालक विनोद शेठ आपल्या बरोबर आहेत.
पाय टाकतोय सगळ्या.
दादा नमस्ते.
नमस्कार
दादा, आज आपला रायफल आणि सिकंदर जबरदस्त असा पळ करून गट पास झालाय, काय सांगाल त्याविषयी?
आज हे जे पेडगावचं मैदान आहे ना, हे हिंद केसरी म्हणजे जसं पुसेगावचं मैदान आपलं असतं हिंद केसरी मैदान, ते नामवंत मैदान सेवागिरी महाराजांचं आणि पारंपरिक मैदान आलं. त्याच्यानंतर जर दुसरं कुठलं मैदान असेल हिंद केसरी तर ते पेडगावचं मैदान आहे. पारदर्शक मैदान कशाला म्हणतात, ते पेडगावमध्ये यायचं कधी पाहायला. आणि इथलं उत्स्फूर्त जर जनतेचा प्रतिसाद, बैलवाला मालकांचा जर प्रतिसाद बघितला तुम्ही तर तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही बघितलं असेल की इथे ओपनला 1000 गाड्या नोंद झालेल्या आहेत आणि बाकीची त्यांनी नोंद थांबवलेली आहे. आणि उद्या त्यांचं आदतचं पळणार त्याला पण 1000 गाड्या नोंद झालेल्या आहेत. त्या मैदानात मोठं बक्षीस हा विषय नाही आहे. इथं आपला बैल गुलाबात राहणं हिंद केसरीवर खूप अपेक्षा असते सर्व बैलगाडी मालकांची. त्याच्यामध्ये आता आपला दोन्ही बैलांनी गटपास केला, आनंद वाटतो आम्हाला. सेमी व्हावा ही पण आमची इच्छा आहे. बघूया आता पुढे काय होतंय.
दादा, सकाळी जवळजवळ 7 वाजता हे मैदान चालू झालं आणि 10 ते 11 वाजेपर्यंत जवळजवळ 40-50 गट झाले.
हो हो. महाराष्ट्रातलं पहिलं असं मैदान असेल की 7 वाजता चालू झालंय, लक्षात घ्या.
करेक्ट सकाळी 7 वाजता.
आणि आत्ता वाजलेत कंप्लीट 2:15, 2:45 ते 3 वाजेपर्यंत सर्व गट पाळणारे 100 गट, 10-10 पळतायत, 100 गट पाळणार आहेत.
100 गट.
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक आणि पारदर्शक जे कंपना असतो आणि फास्ट पळणारं जे मैदान असेल तर तुम्हाला पेडगावचं मैदान पाहायला मिळेल.
मैदान कसं आहे दादा, फाट्या वगैरे कशा प्रकारचं आहे, काय नियोजन?
फाट्या एकदम मस्त फाट्या आहेत, क्लीन आहेत आणि पावसाची काय असं टेन्शन नाहीये. चांगल्या फाट्या आहेत, उराटी आहे, बैलांना पळाय तिथं कस पण बैलांचा लागतोय आणि पब्लिकला बसायला शर्यत शौकीनांना पुढे टेकडी आहे, बैल थांबायला, गाड्या पार्किंगला, ह्याला सर्व प्रकार म्हणजे सर्व गोष्टीने चांगलं मैदान आहे.
आता दादा भरपूर लोकांची म्हणजे जी इच्छा होती ती आज इच्छा पूर्ण झाली, कारण का आपला रायफल 8181 आणि घरणिकीचा राजा ही एकदम जबरदस्त जोडी आहे मित्रांनो, बरं का.
बरोबर.
म्हणजे ज्या काळात आपला राजा नेमकाच येत होता त्यावेळेस रायफलची त्याला साथ भेटली आणि जबरदस्त असं पळ करून भरपूर मैदानात त्या दोघांनी गुलाल घेतलाय.
गोजूबावीच्या मैदानामध्ये आपल्या बैलानं सेमी पास केला, ठीक आहे, तर ते काय झाला असेल विषय.
हा.
त्याच्यानंतर एकदा गाडी पळली आपली, तिथे गाडी पब्लिकला लागली तेव्हा फायनल गाडी राहिली. त्याच्यानंतर आत्ता मला वाटतं एक 3-4 महिन्यानंतर, मला वाटतंय 4-5-6 महिने झाले, 5-6 महिन्यानंतर आज पुन्हा आपली गाडी पळती आहे. 4 महिन्यानंतर राजेच्या आणि रायफलची. RR आहेत दोघं एकाच नावानं आणि आरचा मुकुट घेऊन आज ते नक्कीच फायनल राहते आम्ही अपेक्षा बघतो आणि गाडी खूप चांगली पळते ती.
कारण का भरपूर लोकांची पण इच्छा होती राजा आणि आपला रायफल पुन्हा एकदा पळावा.
रायफल पळावा.
सगळ्या फॅन लोकांची पण इच्छा होती, ती आज एवढ्या मोठ्या मैदानात पूर्ण होती.
बरोबर आहे.
जसं आपल्याला माहिती आहे की पुसेगाव हिंद केसरी दोघं पण हिंद केसरी आहेत आणि त्याच्यामध्ये एक नंबर केलेला राजा म्हणून राजाकडनं पण
हो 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 राजा आहे ह्या वर्षीचा पुसेगावचा हिंद केसरीचा एक नंबरचा राजा आहे.
राजा, हा ज्याला आपण म्हणतो एक चटणी भाकरीचा पैलवान.
आणि आपला रायफल राहिला, पब्लिकला होती गाडी तरी आपला रायफल पण त्या मैदानात राहिला पुसेगावच्या.
हा हा पब्लिकला गाडी लागलेली, आम्ही स्वतः होतो त्या पाठीमध्ये, जबरदस्त असा पळालाय.
बरोबर आहे,
अंधार झाला होता पण त्यात पण पब्लिकनं पळणं कुणाची चेष्टा नाहीये.
बरोबर आहे.
हा पब्लिकचं भिताड म्हणून आपण ज्याला म्हणतो रायफल आणि हुकमी अक्का, ज्या आपण मोठ्या मैदानात जातो दादा हा तुम्हाला गुलालच मिळवून देतो. काय सांगाल रायफलच्या वैशिष्ट्याविषयी?
रायफलचं काय आता कौतुक करणार तुम्ही लोक, एवढं कौतुक करताय, एवढे त्याचे फॅन शौकीन या बैलगाडी क्षेत्रातले कौतुक करतात, त्याला पदवी का आपण दिली का नाही दिली? तर रायफलला पदवी ही कुणी दिली? ह्या जनतेनं दिली, बैलगाडी शौकीनाने दिली, बैल मालकाने दिली, कॉमेंटरवाल्याने दिली. तर रायफलचं काय बोलावं एवढं खूप मोठं कौतुक आहे त्याचं, त्याला काही शब्दच नाहीत आपल्याला बोलण्या एवढे. त्या रायफलची काही तुलना आपण करूच शकत नाही कुठल्या बाबतीमध्ये.
रायफल कडून तुम्हाला सगळंच भेटले जातात, तुमच्या अपेक्षा पण त्यांना सगळ्या पूर्ण केल्यात
सगळं पूर्ण केलेले आहेत रायफलमुळे की आमची बाबा आम्ही इथं आलोय रायफलमुळे, चार लोक आमचा फोटो बिटो काढतायत, सेल्फी घेतात रायफलमुळे. काय आणखी पाहायला पाहिजे आपल्याला? आपल्या वाई तालुक्याचं खूप मोठं नाव केलं रायफलनं.
रायफलनं, बरोबर.
वाईचा रायफल म्हटलं की अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला, महाराष्ट्राच्या बाहेर.
म्हणजे जरी आम्ही हा महाराष्ट्राच्या बाहेर
आज आपले जर मराठी माणसं जर फॉरेन कंट्रीत बघितलं ना, तिकडं पण बैलगाड्या आता शर्यत पाहतात.
14-15 देशात जवळजवळ शर्यती पाहिल्या जातात. आणि मित्रांनो आम्ही इकडे तिकडे फिरतो, आता आम्ही पण वायचे, ज्यावेळेस आम्ही वायचं सांगतो त्यावेळेस ते आवर्जून आम्हाला म्हणतात हा रायफलच्या गावचे आहेत. म्हणजे आम्हाला पण आता रायफल आणि सिकंदर आम्हाला पण अभिमान वाटतो की आमच्या इथली बैल ही नाव करतात आणि आम्हाला पण त्यांच्या नावानं ओळखलं जातं.
बरोबर आहे, अभिमान आहे ना, बरोबर आहे,
दादा आता रायफल तर पळतोच पळतो, त्याच्या पावला पाऊल टाकत आपला छोटा पॅकेट बडा धमाका ज्याचं नाव आपण म्हणतो सिकंदर, सिकंदर पण जबरदस्त पळतोय.
बरोबर आहे.
काय सांगाल सिकंदर विषयी?
सिकंदरचं काय कौतुक करा एवढं कमी आहे. त्याचं जर शरीरदृष्टी पाहिली तर तुम्हाला असं वाटेल की शारीरिकदृष्ट्या तो एकदम कमकुवत आहे, पण पाय लागला मैदान आला ना की तसं कसं आहे, हाडात मांद असतं तर त्याच्या हाडात मांद आहे. एकदा लागला की सुट्टी देत नाही, फक्त शेजारच्यांना साथ दिली पाहिजे, असं सिकंदरचं काम आहे.
आता आपली गाडी घरची पण गाडी पळालेली, हा त्याविषयी काय सांगाल, कशी पळती घरची गाडी?
पळली की घरची गाडी खूप चांगली पळती, चांगली गाडी पळली होती. आणि बिंजोरला बघितलं असेल तुम्ही मुंबईमध्ये गाडीनं तास चेंज करून गाडी सरळ लागून गाडी पकडायला गेली. म्हणजे मुंबईमध्ये पण खूप सिकंदरचे फॅन झालेले. त्याचा ते पळ पाहिला सिकंदरचा, गाडी एवढी तास चेंज करून परत गाडी लागून तासातनं अलीकडे येऊन गाडी सरळ पळून त्याने गाडी जर शेजारची गाडी धरली जाते एवढ्या पुढे गेलेली, तर मग सिकंदर तर काय नावच आहे ना.
नावात जसं आपल्याला माहिती आहे सिकंदर संपूर्ण जग जग जिंकत चालेल तसंच हा सगळी मोठी मोठी मैदान आता मारतच चाललाय. जसं की पुसेगाव हिंद केसरीला पण जबरदस्त पळायला पण.
सिकंदरचं कसं आहे का माहिती, मी सिकंदर कसं लहान मुलाचं पाय पाळण्यात पाहिले जातात तसं सिकंदर घेतला ना तेव्हा मी त्याला बघितला होता, ह्याच्यात काहीतरी हे होतकरू वासरू आहे, काहीतरी करेल असं मला वाटत होतं.
पाळण्यात. हा हा
आणि सचिन शेटला मी बोललो की हे वासरू आपल्याला हवंय आणि घ्यायचं, आणि वासरू कुणी त्यांनी दिलं पण नसतं. दादावाडीच्या सचिन शेटचे ते सासरेच लागतात, ते नातेवाईक लागतात, तर ते वासरू त्यांनी बाकी कुणाला दिलंच नसतं, फक्त सचिन शेठ गेले म्हणून मिळालं. आणि मी बघितलं की गट पास करायचा काय काय लेवलनं वासरू पळायचं, पण नंतर तर काय होतं त्याचं सेमी आणि सेमीला त्याच्यात ताकद कमी पडायची.
सेमी फायनलला.
हा सेमी फायनल, आणि त्यामुळे वासरू राहत नव्हतं. आता कसं झालंय, खुराक लागतं, खाया प्यायचे डोस आहेत, पायरे आहेत, त्यामुळे आता सेमी पण पास करतो, फायनल राहतो.
बरोबर.
सिकंदर खूप चांगला पळतो, मला तर सगळ्यांना त्याचे भरपूर त्याचे पण शौकीन झाले, चांगला वासरू पळतोय आता ते.
दादा, आजचा सिकंदरचा पैरा आपला आज कोणा बरोबर आहे?
मथुर आहे मुंबईचा.
मुंबईचा का?
हा मथुर, छोटा मथुर, छोटा मथुर वासरू आहे ते पण आम्हाला वाटतं दुसरा का चौथा वासरू आहे.
कसं काय हे नियोजन कसं काय झालेलं मथुरचं वगैरे? हा
खूप चांगलं वासरू पळतं ते पण, चांगली गाडी पळली, वाईट नाही गाडी पळली, मस्त गाडी पळली. आता बघूया सेमीला काय करतात ते.
दादा, आता सिकंदरच्या नावाच्या मागचं पण एक रहस्य आहे. त्याचं नाव आम्हाला कळालं की पहिल्यांदा चतुर होतं.
बरोबर आहे, त्यांच्याकडे होतं पहिल्या मालकाकडं.
हे सिकंदर कसं काय झालं नेमकं?
कसं आहे का माहिती तुम्हाला सांगू का, मी मंगाशी एक बाईटवाले होते चॅनलवाले, त्यांना पण बाईट दिली की सिकंदर मी त्याचं बघितलं की एक लहान घरातनं आलेला हे वासरू, आणि तिथं जोपासना त्याची ज्या पद्धतीने झाली चांगली झाली. पण तिथं कसं असतंय का माहिती बघा की नावावर फसायचं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीचे पायरे, त्या पद्धतीचं खुराक, त्या पद्धतीचं त्याला प्रॅक्टिस पाहिजे. ते काय प्रमाणात होत असेल नसेल मी त्यांच्याकडं, पण आपल्याकडे आल्यानंतर सचिन शेटने चांगल्या प्रकारे त्याची पायरी केली, चांगल्या प्रकारे त्याला खुराक आपल्याकडे आहे, ठेवण आहे, त्याचं जोपासना केली जाते आणि त्यात त्याची ताकद थोडी वाढली आणि ताकद वाढल्यानंतर सिकंदर चांगला पळायला लागला. आणि मग मी आणतानाच बोललो होतो, आम्हाला माहिती आहे की आणतानाच बोललो होतो ह्याचं नाव सिकंदरच ठेवायचं, जो जिता वही सिकंदर. चांगले चांगल्या बैलांना घाम फोडलाय आणि त्यानं टाकलेले आहेत, एवढं मला सांगू शकतो.
हा, त्यामुळं मोठ्या मैदानामध्ये जिथे जिथे जातो तो जिंकतोच. जसं की आपण म्हणतो की सिकंदर जसा सगळं जग जिंकत चाललेलं तसा हा सगळी मैदानं जिंकत चाललाय.
चाललाय, नाव त्याचं ठेवलेलं आहे सिकंदर.
त्याच्यावरनं तुम्ही हा सिकंदर ठेवण्यात आलं. दादा, काय सांगाल तुम्ही आता रायफल आणि सिकंदर बरोबर कायमच तुम्हाला आम्ही बघतो, काय सांगाल त्यांच्याविषयी दोन शब्द सांगा.
आमच्यापेक्षा कसं आहे, दादा सगळं आमचं म्हणजे नाही का बाईटमध्ये आमचं सगळं सर्वस्व हाच बघतो, त्यामुळे काय. आणि बाकीचे सगळ्या पब्लिकला पण माहिती आहे आता घरची गाडी चांगली पळती आणि मेन म्हणजे आपण कुणाचं वाईट बघत नाही महत्वाचं, त्यामुळे आपलं चांगलंच होतं.
दादा, काय सांगाल सिकंदर आणि रायफल विषयी काय सांगाल तुम्ही?
वन साइड हिरो आहेत दोघं पण.
दोघं पण वन साइड हिरो.
One side.
आणि नियोजनाचा किती हिस्सा असतो दादा, ज्यावेळेस आपल्याला यश पाहिजे असतं, आपण एखाद्या मैदानात जातो त्यावेळेस नियोजनाचा किती हिस्सा असतो त्याच्यामध्ये?
एक तुम्हाला सांगू का, नियोजन खूप महत्वाचं असतं त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आता कसं असतं एक माहिती, आज तुमचा बैल पळतोय XYZ, आता जेवढे बैलगाडी मालक शौकीन आहेत ना ह्यातले मालक आणि चालक आहेत, तर त्यांना माहिती असतं कुठला बैल पळतो, कुठली गाडी राहू शकते, कुठला पायरा केला पाहिजे. ह्याच्यामध्ये कसं असतं, जो बैल पळतो त्याला बैल देतात. म्हणजे समजा आपला रायफल पळतो तर आपण रायफलला जर चांगला बैल पळणारा मागितला तर तो पळत असेल तर देतील, नाही तर त्याला देणार किंवा सिकंदरला देतील. जर आपला बैल पळला नाही, दोन मैदान मार खाल्ले, अहो तुमचा बैल पळला नाही, मार खाल्ला, असे काही गोष्टी होतात. तर तिथं कसं असतं, ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये पळणाऱ्या बैलावर बैल देतात. आपण वायदी कधी कोणाची घेतली नाही, आजपर्यंत घेतली. कुठल्याही बी बैलगाडी मालक जर बोलला की चव्हाणांनी आमच्याकडनं 1 रुपया घेतला तर बैलगाडी क्षेत्र सोडून द्या आपण, लक्षात घ्या. आम्ही वायदी बैल देत नाही, फक्त मग बैल कुठल्या घरी भरत असत्याला होता. आता घरनिकाचा राजा रायफल ज्यावेळेस भारतभर पळला, त्याच्यानं उजाडात आला, त्याच्यानंतर रायफल आणि उजाडात आला, तर आम्ही त्याच्याकडनं कधी वायदी घेतली कधी विचारा. फक्त बैल पळतो त्याला आम्ही बैल देतो, पळणाराला. हा आमचा गरीबाचा, आणखीन गरीबाचा, ज्याच्या घरी खायच्या परिस्थिती नसेल ना अशा ठिकाणी, किंवा बैलाला सोपासण्याची परिस्थिती नसेल ना अशा लोकांना मी बैल देणार आणि देतो.
कुणाचा पण बैल असू दे, गरीबाचा असू दे, कुणाचा पण असू दे, फक्त की तो बैल पाळणारा पाहिजे त्यांना रायफल.
पळला पाहिजे. हा, कसं असतं तुम्हाला सांगतो, आपण आता तुम्ही आणि मी तर दोघं एकसारखं पळलं पाहिजे, तर त्यावर कुठंतरी नरमादी जोडी जुळते आणि गाडी लागते. बैलात मध्ये मग तसं तुमचा एक बैल पळणार आहे आणि दुसरा बैल जर पळणारा नसेल तर तुमची गाडी बसू शकणार, राहू शकत नाही. हे विशिष्ट आहे. त्यामुळे एक बैल लय पळतोय म्हणून तुम्ही म्हणाल की आता माझ्या बैलावर द्या, माझा बैल पळतो म्हणून त्याच्यावर तो पळला पाहिजे, नाही पळला तुमची गाडी फेल होणार.
आता असं म्हटलं जातं की जे मोठे मोठे बैलगाडी मालक आहेत, म्हणजे की ठराविक आपल्या बैलगाडी शर्यतीमध्ये जे मालक आहेत त्यांचीच बैल कायम किंवा त्यांच्याच दावणीला पाळणारी बैल भेटतात असं म्हटलं जातं. मग त्याच्या मागचं काय निरीक्षण असतं दादा, का काय गमक असतं नेमकं ते?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही. तुम्हाला सांगतो, असं काय गमत नाहीये. हा आपला गैरसमज. आता काय होतं की हे जे आमचे मित्र आहेत पनवेलचे, समजा हे पैशांना लॉर्ड आहे, हे काय करणार, एखादा मैदानात जाणार, एखादा बैल चांगला पळणारा पाहणार, तो किती पळला, कुठल्या बैलावर वाढ पळला, मग त्याची पैशाची किंमत करत नाहीत ते.
हा
तो बैल घ्यायचा डोक्यात असतं, मग तो पळणारा बैल घेतात, मग पुढे जर त्याच्यात कॅपॅसिटी असेल पळायची तर मग तो बैल पुढे पळतो. जसं की आता सर्जा घेतला निंबाळकर सरांनी, 61 लाख रुपये दिले, तो पळणार होता ना.
हा सरांनी,
सर्जा बैल हा पळणारच आहे ना, मग पळणारा बैल घेतला म्हणून तो आज पुढे पळतोय. नंतर त्यांनी समजा सुंदर घेतला, तोही पळतोय, पैसे काय एवढे दिले.
बरोबर.
तसं आहे की पळणारा बैल, आता कसं असतं, घरचं एखादी वस्तू तयार झाली, जसा राजा तयार झाला घरनिकीचा, तसं आणखीन आपले भरपूर बैलगाडी मालक आहेत, आवड आहे त्यांना बैलांची, तर त्यांच्यामध्ये घरात असतो ना, मग त्याला पण उजाडात आणण्यासाठी प्रयत्न करायला लागतात आणि प्रयत्न करताना बैल चांगले मिळायला लागतात, पण बैल मिळत नाहीत. ही शोकांतिका आहे.
दादा, आता तुम्ही जे सर्वसामान्य बैलगाडी मालक असतात, ज्यांना की म्हणजे ज्यांना गट पास होणं पण व्हायचंय, त्यांना खूप जणांची इच्छा असती आणि गुलालात कायम राहावं किंवा एकदा तरी गुलाल भेटावं अशी इच्छा असती, त्यांच्यासाठी काय एक संदेश सांगाल, काय एक थोडक्यात?
सगळ्यांची इच्छा असते. हो हो, बरोबर आहे. आपण एकच सांगू शकतो, काय काय माहिती की सर्व बैलगाडी मालकांना वाटतं आपला बैल गुलालात लावा, हिंद केसरी व्हावा, अपेक्षा असती. आता ज्याच्या त्याचं नशीब असतं, गाडी हातनं लागावी, गाडी गुलालात लावी, दोन्ही बैल पळली पाहिजे, सुट्टी व्यवस्थित झाली पाहिजे, ज्याच्या त्याचं नशीब आहे, नशिबावरती खेळ पण आहे आणि नशीब आणि त्याच्याबरोबर आपले बैल पण पळली पाहिजेत. नुसतं नशीब आपण विश्वास ठेवून पण जमत नाही.
आपली मेहनत, नियोजन हे मित्रांनो, असं जबरदस्त व्यक्तिमत्व, रायफल 8181, सिकंदर 81चे मालक विनोद शेठ होते.
नियोजन पण खूप महत्वाचं आहे.
विनोद शेठ यांनी आपल्याला त्यांचा किमती वेळ दिला, त्यांच्या टीमने आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप धन्यवाद करतो. दादा, खूप खूप धन्यवाद.